नमस्कार. परमार्थातच फल आहे आणि संसारात फल नाही. तया फळ ना चुंबिता, फूल ना तुरंबिता, हा विचार गुरुजींनी सहस्रावधीच्या अंतःकरणात स्थिर करून त्यांना अध्यात्म मार्गी बनविले. त्यांच्या कीर्तन प्रवचनांनी उभा महाराष्ट्र ढवळून निघाला. चातुर्मासात पंढरी, नंतर ज्ञानदेवाच्या पालखी समवेत पायी पंढरी वारी आणि उरलेल्या समयात पंढरपूरचा परिसर, आळंदी, देहू, पैठण, परभणी, नांदेड, संभाजीनगर, नेवासा, बीड, सारा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात नामसप्ताह आदी वार्षिक ठरलेल्या कार्यक्रमासाठी ते नित्य प्रवासी असत. प्रवासात प्रबोधन, प्रवचनाची आणि प्रेमाची त्यांनी खैरात केली. साक्षात ज्ञानच त्यांच्या रूपाने महाराष्ट्रात नांदून गेले. ते वेदांती पंडिती थाटाचे वैष्णव होते, तसे वैराग्यवान वारकरी होते. कारण वेदांती वा संतवाणीतील ज्ञान भक्तिक्रियेत परिणत व्हावे लागते, तरच तो प्राप्तव्यापर्यंत जातो. बहिणाबाई म्हणतात, बहिणी म्हणे वेद मोक्षासी कारण, परिक्रिया जाण पाहिजे ते. गुरुजी नेहमीच कोणत्याही मोहापासून व पैसा, प्रसिद्धी, मोठेपणा यापासून फार दूर राहिले. मोठेपणा मिळविणे, प्रसिद्धी, सन्मान या गोष्टी त्यांना संकट वाटत. या संदर्भातील सोलापूर येथील संत साहित्याचे गाढे अभ्यासक व संत चरित्रकार श्री दाका थावरे भाऊ, ज्यांना आपण भाऊ म्हणतो, यांचा अनुभव अतिशय बोलका आहे. भाऊंना संतकथा लिहिण्याची खूप आवड होती. त्यांनी होऊन गेलेल्या व विद्यमान संतांच्या शेकडो कथा लिहिल्या होत्या. भाऊंचे पिताश्री गुरुजींकडे अमृतानुभवाच्या पाठश्रवणास जात असत. भाऊ देखील पिताश्रींबरोबर गुरुजींकडे आले व त्यांनी गुरुजींना या संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु गुरुजी म्हणाले, अरे माझी या देहाची काय कथा लिहितोस, आमच्या दादांची लिही. मग गुरुजींनी अतिशय कृतज्ञतेने आपल्या गुरूंची जीवनगाथा रसभरीत शब्दात वर्णन करून सांगितली. भाऊंनी यावर श्री विनायक महाराज तथा दादांची पावन कथा लिहून पुरुषार्थ मासिकाच्या सत्पुरुषांकात प्रसिद्ध केली.
तो अंक घेऊन भाऊ गुरुजींकडे गेले. गुरुजींनी दादांची कथा वाचून भाऊंना शाबासकी दिली व भाऊंनी या संधीचा उपयोग करत गुरुजींकडे आणखी आग्रह धरला. पण गुरुजींनी भाऊंना टाळलेच. भाऊंनी पुढे गुरुजींच्या निर्वाणानंतरच चरित्र लेखन करून आपली इच्छा पूर्ण केली. याप्रमाणे गुरुजी सदैव मान सन्मानापासून चार हात दूरच राहायचे. खरा तत्ववेत्ताच सिद्धांताचे निरूपण व विवरण करू शकतो. असे तत्ववेत्ते आणि सदा सर्वदा स्वरूपानुसंधानातच निमग्न असलेले महात्मे क्वचितच असतात. गीताकारांनी म्हटले आहे, मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. असे गुरुजी लक्षावधीतील एक महान तत्ववेत्ते होते. श्रद्धा, आस्था, निष्ठा या त्रयीच्या साहाय्याने परमार्थ करणारे विपुल तथापि प्राप्तव्यापावेतो जाणारे परमार्थमार्गी अत्यंत विरळाच. गुरुजींचा परमार्थ प्राप्तव्यापावेतो गेलेला, त्यामुळे ते थोर आत्मानुभवी आणि तत्वदर्शी संत होते. प्रमेय आणि सिद्धांताच्या विवरणात त्यांचा कुणी हात धरत नसत. त्यामुळे सकल शास्त्रांचा अभ्यास झालेली थोर मंडळीही त्यांच्या प्रवचनांनी भारून जात. त्यांची विद्वत्ता निरहंकारी होती. ते संतांसमोर लीन असतानाही त्यांना दीनता कधी शिवली नाही. श्री हरिभाऊ पाटील, श्री वामनबुवा आदी पट्टीचे अभ्यासक वारकरी पाठाच्या समयी अन्य समयी गुरुजींना तत्वज्ञानविषयक गूढ गहन प्रश्न विचारित. गुरुजी त्यांची हळुवारपणे उत्तरे देत. शिष्यांचे समाधान हा त्यांचा स्थायी भाव होता. शिष्य निशंक व्हावा अशी त्यांची तळमळ असे. मग कधीकधी तर शिष्यांना रात्री झोपेतून उठवून एखादा विषय पटवून देत आणि तुला हा विषय समजला का, समजला असेल तर सांग बरं मला, असे म्हणून तो विषय त्याचेकडून वदवून घेत. त्यांचा विचार आचार एकरूप असल्याने त्यांच्या वाणीचा प्रभाव पडे. सांगावे एक करावे एक असे त्यांच्या जीवन प्रवाहास माहीतच नव्हते. हा त्यांचा आदर्श सर्वांनी अनुसरावा असा होता.
त्यांच्या वाणीत अखंड धर्म जागरण असे. नव्हे, त्यांच्या म्हणजे अशा सत्पुरुषांच्या बोलण्यानेच धर्म जगतो. जयाचे नी बोले धर्मुजिये, ज्ञानेश्वरीतील 6व्या अध्यायातील 103वी ही ओवी ज्ञानराजांनी म्हटली आहे. ज्यांची नाही श्रुती परवती माऊली जगा अशा वेदांवर निष्ठा आहे त्यांना अकल्याणाच्या गावाची शिवही दिसणार नाही असे गुरुजी. ऐसिया वैदिक निष्ठा जालिया जरी सुभटा तरी के आहे अनिष्ठा भेटणे गा. ज्ञानदेवांच्या या वचनाधारे व स्वानुभवानुसार ठासून आणि ठसवून सांगत आहे. श्री गुरुजी हे आत्मस्वरूपदर्शक ज्ञानमार्गाचे थोर प्रबोधक होते. ते कोणासही कोणताही भेद न मानता व न ठेवता ज्ञान प्रदान करीत. त्यांचा गौरव कैवल्य कनकाचिया दाना जो न कडसी थोर साना दृष्टाचिया दर्शना पाढावू जो, ज्ञानदेवांच्या या शब्दानेच होऊ शकतो. धन्यवाद.